सटाणा शहरातील 60 फुटी रोडवरील आगग्रस्त तिन्ही दुकानदारांची रविवारी सकाळी भेट घेत आमदार दिलीप बोरसे यांनी दिलासा देत आधारासाठी रोख रक्कम सुपूर्त केली. यामुळे तीनही व्यावसायिकांना नव्याने व्यवसाय सुरू करण्यासाठी हातभार लागणार असून आमदार बोरसे यांच्या दातृत्व भावनेबाबत व्यावसायिकातून समाधान व्यक्त होत आहे. शहरातील बस स्थानकामागील 60 फुटी रस्त्यावर असलेल्या तीन दुकानांना शनिवारी विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत तीनही दुकानातील विक्रीसाठी असलेल्या सर्व वस्तू, मशिनरी, कागदपत्रे व अन्य साहित्य जळून खाक झाले. आगीत तिघाही दुकानदारांचे सुमारे 12 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रविवारी सकाळी आमदार बोरसे यांनी आपत्तीग्रस्त व्यावसायिकांची भेट घेतली. या आगीत नरेश तुकाराम खैरनार यांच्या आकांक्षा फ्रेम मेकर दुकानात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने सर्वाधिक नुकसान झाले आहे. आमदार बोरसे यांनी त्यांची भेट घेत सांत्वन करून धीर दिला. तसेच स्वखर्चातून रोख 31,000 रुपयांची मदत सुपूर्त केली. या दुकानाशेजारीच असलेल्या रवींद्र किसन गोसावी यांच्या रवी टेलर व मुन्ना भटू निकम यांच्या शिवशंकर मेन्स पार्लर या दोन्ही दुकानांनाही आगीने वेढले होते. या दोन्ही दुकानदारांचीही भेट घेत आमदार बोरसे यांनी प्रत्येकी 21,000 रुपयांची रोख स्वरूपात मदत सुपूर्त केली. विशेष बाब म्हणजे याच महिन्यात शहरातील एका लॉन्ड्री व्यावसायिकाच्या दुकानात आग लागली होती. तसेच चौगाव बर्डी येथील दोन आदिवासी बांधवांची घरेही आगीत भस्मसात झाली होती. या तीनही ठिकाणीही तत्काळ भेट देत आमदार बोरसे यांनी रोख स्वरूपात मदत देऊन आगग्रस्त बाधितांना आधार दिला होता. त्यामुळे आमदार बोरसे यांच्या या दातृत्व भावनेबाबत समाधान व्यक्त होत आहे. यावेळी माजी नगरसेविका सुमनताई सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते श्याम बगडाने, विजय सोनवणे, मयूर सोनवणे, दादू सोनवणे, हेमंत भदाने, शिवाजी सोनवणे, महेंद्र शर्मा, मंगेश भामरे, अमित पगार, खलील पठाण, अजय सोनवणे, प्रशांत सोनवणे आदींसह शिवाजीनगर रोड मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान या आगीच्या घटनेनंतर नगर परिषदेच्या अग्निशमन यंत्रणेला तत्काळ कळविण्यात आले. तरीही अगदी कमी अंतरावर असलेल्या अग्निशमन केंद्रातून अग्निशमन वाहन पोहोचण्यासाठी मोठा कालावधी लागला. त्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले व मोठी वित्तहानी झाली. त्यामुळे स्थानिक नागरिक व व्यावसायिकांनी अग्निशमन यंत्रणेच्या कामकाजाबाबत आमदारांसमोर तक्रारींचा पाढा वाचला. अग्निशमन यंत्रणेबाबत तीव्र नाराजी व्यक्त झाल्याने याबाबत मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क साधून आगामी काळात असे प्रकार घडणार नाहीत याची दक्षता घेण्याबाबत सूचना करण्यात येईल, असे आश्वासन आमदार दिलीप बोरसे यांनी दिले.